हिंगोली जिल्ह्यासह इतर तालुक्यांमध्ये काल रात्री वादळी वारा, अवकाळी पाऊस तसेच गारपीट झाल्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधील नुकसान झाले आहे. तर बहुतांश गावामधील घरांचे पत्रे उडाले आणि भिंती देखील पडलेल्या दिसून आल्या.
कळमनुरी तालुक्यातील सांडस गावामध्ये काल रात्री झालेल्या वादळी वारा व अवकाळी पाऊस व प्रचंड गारपिटीने घरावरील पत्रे उडून खूप नुकसान झाले व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आज सांडस येथे शिवसेना जिल्हा प्रमुख अजय पाटील व शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अजय पाटील यांनी बोलताना सांगितले की जिल्ह्यातील ज्या ज्या गावात गारपिटीने नुकसान झाले त्यांचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना व नागरिकांना योग्य तो शासकीय मदत तातडीने देण्यात यावी अशी मागणी प्रशासनास केली. यावेळी विधानसभा प्रमुख चंद्रकांत देशमुख, माजी नगराध्यक्ष बंडू पाटील, डॉक्टर वसंतराव पतंगे, शिवाजीराव शिंदे, सुनीलभाऊ सावंत, डॉक्टर रमेश शिंदे, गणेश जाधव, शिवसेना सर्कल प्रमुख यांच्यासह गावकरी उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.